सिद्धेश्वर महिला इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये कार्यरत लॅब टेक्निशियन उमर शेख याने लव जिहादच्या माध्यमातून आठ विद्यार्थिनींना फसवल्याच्या आरोपावरून शहरात मोठ्या प्रमाणावर संतप्त प्रतिक्रिया उमटल्या आहेत या प्रकरणावर गेल्या आठ दिवसांपासून विविध हिंदू संघटना पाठपुरावा करत होत्या मात्र कॉलेज प्रशासन व पोलीस यंत्रणा याकडे दुर्लक्ष करत असल्यामुळे हिंदू संघटनांकडून कॉलेजसमोर धरणे आंदोलन करण्यात आले संघटनांनी सादर केलेल्या पुराव्यांनुसार उमर शेख याचे काही विद्यार्थिनींबरोबरचे फोटो व त्याला लॉजवर एका विद्यार्थिनीसोबत पकडल्याचे पुरावेही उपलब्ध झाले आहेत या प्रकरणामुळे समाजात संतापाची लाट उसळली आहे हिंदू संघटनांनी मागणी केली की उमर शेख याच्यावर फक्त नोकरीवरून काढण्यापुरते मर्यादित न करता त्याच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल करावा जेणेकरून तो इतर महाविद्यालयात जाऊन पुन्हा असे प्रकार करू शकणार नाही या आंदोलनात हिंदू महासभेच्या वतीने निवेदन देण्यात आले या लॅब असल्यामधून तक्रार दिलेली आहे त्याला कॉलेजमधून काढलेलं आहे त्यांनी दिलेल्या एफ आर आय विरुद्ध आम्ही तपास करत आहोत आणखी आता काय याच्यामध्ये काही अनुचित काही आढळत आहे का या सुद्धा आम्ही तपास करणार आहोत या सिद्धेश्वर रोमन पॉलिटेक्निकल तिथे आठ आठ मुलींना एका जेहाद्याने एका जियादीने जिहादीने नऊ जिहाद मध्ये फसवलं होत त्या आंदोलन पुकारू म्हणून या आंदोलनात कमीत कमी हजार हजार लोक एकदम उपस्थित राहिलेले आणि त्यांची भावना एकच आहे की आपल्या मुली सुरक्षित राहिल्या पाहिजेत त्यासाठी मी रस्त्यावर उतरलो त्यावेळेस एसीपी एसीपी साहेबांना निवेदन दिलं परंतु हे आम्ही आंदोलन पुकारल्या पुकारल्या पोलिसांना जाग नाहीतर पोलीस आठ दिवस झालं कोणत्याही प्रकारचं दखल घेत नव्हते एसी पी साहेबांनी दखल घेतली आणि आज गुन्हा दाखल करण्यात आला आज गुन्हा दाखल केला आणि त्या जियादीला आज अटक केलेली आहे पहिला आम्हाला यश आलेलं आहे आणि प्रिन्सिपल साहेबांनी सांगितले की आम्ही कुठल्याही प्रकारे कुठल्याही जियादीला आम्ही कामावर घेत नाही एवढा आम्हाला त्यांनी शब्द दिलेला आहे त्यामुळे आम्ही सर्वजण इथं आंदोलन स्थगित करत आहोत पण आम्हाला पुढे जाऊन भविष्यात भविष्यात जर पुढे जाऊन जर आम्हाला त्यांनी जर परत जे ठेवले का तु आम्हाला तर आम्ही याच्यापेक्षा मोठं आंदोलन करून त्या जिहाद्याला इथं फाटकाच्या आत जाऊ देणार नाही